नमस्कार मित्रांनो, श्रावणचा महिना चालू आहे आणि आम्ही आलोय फिरायला खामखेडा येथील बुटेश्र्वर महादेव मंदिराला. श्रावणामध्ये महादेवाला जाणं अतिशय चांगलं असतं. हे बघा, आम्ही मोटरसायकलवर चाललोय. आजूबाजूला हिरवेगार डोंगर आहेत. हे बुटेश्र्वर महादेवाचं मंदिर आहे. हे पहा, मुकू पण चालली. मंदिरावर नाव वाचू शकता तुम्ही, श्री क्षेत्र बुटेश्र्वर, ओम नमः शिवाय. चला तर मग जाऊया आपण मध्ये आणि पूजा करूया.
महादेव बाप्पा.
आणि गेल्या पाच सहा वर्षापासनं हे बुटेश्र्वर महादेव मंदिराला श्रावणामध्ये आम्हाला जाण्याचा योग हा नेहमी येतोच.
थांब ना, बाप्पावर पाणी टाकू ना.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
धर, ये इकडे ये. हम्म, पकड. ते पाच पाणी हळूच काढा. असं असं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय,
जागा नाही ना तो आपलं झाल्यावर.
आता मला जाऊ दे जरा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शेवटी
बम बम बोले, बम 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 बम
हे पकड. झालं झालं. पप्पू मामाला दे.
आता आमचं दर्शन वगैरे सर्व पूजा करून आम्ही बाहेर मंदिराच्या बाहेर आलोय.
आजूबाजूला बघितलं तर सर्वीकडे आम्हाला हिरवेगार वातावरण दिसतंय आणि डोंगराच्या वर जशी काही हिरवी चादर ओढलेली दिसते. पावसाळी वातावरण असल्यामुळे सर्व डोंगर असे हिरवेगार दिसत आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण आहे.
मम्मी.
चला आता निघूया परतीच्या प्रवासाला. ओम नमः शिवाय.
शिवाय.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.